पुढची बातमी पाहूयात. भाजपा वॉशिंग मशीनच आहे अशी, तसंच सीमा हिरेंची सुद्धा समजूत काढू आणि भाजपच्या सुनील केदार यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. बडगुजरांच्या पक्षप्रवेशामुळे सीमा हिरे या नाराज आहेत. भाजप हे वॉशिंग मशीन आहे हे खरं आहे. आमच्या पक्षामध्ये आलेले नेते हे आमचे नियम स्वीकारले पाहिजेत. वाल्याचा वाल्मिकी होऊ शकतो, त्या अनुषंगानं मी म्हणालो तसं सीमा हिरे यांची नाराजी आम्ही समजूत काढू. या नाराजीमुळे पक्षामध्ये गट पडणार नाहीत असं सुद्धा आता बोललं जाते. राजकारणामध्ये कसं डोकं असायला पाहिजे तसंच डोकं दिसायलाही पाहिजे. या सगळ्या मुद्द्यावरती भाजपचे नाशिक शहराध्यक्ष सुनील केदार यांची बातचीत केली आहे.
आतापर्यंत अनेक विरोधकांनी भाजपमध्ये प्रवेश घेतल्यानंतर भाजप हे वॉशिंग मशीन आहे का अशा पद्धतीची टीका आतापर्यंत झालेली आहे आणि हो, भाजप वॉशिंग मशीन आहे असं म्हणणारे भाजपचे कदाचित एकमेव नेते असतील ते आहेत नाशिकचे महानगर प्रमुख भाजपचे. असं का म्हणालात तुम्ही?
असं म्हणायचा उद्देश, प्रत्येक जण विरोधक हे भाजप वॉशिंग मशीन आहे, भाजप वॉशिंग मशीन आहे अशी टीका करत होतं. त्याला तसं उत्तर देणं अपरिहार्य होतं, म्हणून आम्ही भाजप हे वॉशिंग मशीनच आहे आणि भाजपमध्ये येणारा लोकप्रतिनिधी असेल, पदाधिकारी असेल इतर पक्षाचा, त्यांनी भाजपची संस्कृती अंगीकारली पाहिजे आणि त्याप्रमाणे चाललं पाहिजे. इतिहास आहे की वाल्याचा वाल्मिकी ऋषी झालेला आहे, हा इतिहासात आहे. त्यामुळे आताही त्यांनी जर आपली संस्कृती स्वीकारून भाजपमध्ये येत असतील तर भाजप हे वॉशिंग मशीन आहे.
पण विरोधकांकडनं जे गुन्हेगार येतात, जे वेगवेगळ्या पद्धतीचे भ्रष्टाचार झालेले आरोप असलेले नेते भाजपमध्ये येतात, मग हे आल्यावरती भाजपची संस्कृती त्यांनी स्वीकारल्यानंतर त्यांचे आरोप हे कमी होतात?
त्यांचे आरोप कमी होणार नाही, परंतु राजकारणात जितकं डोक्याला किंमत आहे तितके डोके किती आहे त्या पक्षात त्याला किंमत आहे. आपल्याला माहिती आहे लोकसभेत एका मतानं अटलजींचं सरकार पडलं होतं आणि त्यानंतर देशात पंतप्रधान पदाच्या संगीत खुर्चीचा खेळ सुरू झाला.
स्थानिक लेवलला या संदर्भात हे नाराजी आहे, ते नाराजी दूर करू अशा पद्धतीचं जे प्रतिक्रिया आहे ते भाजपकडनं दिली जाते. त्यामुळे आता आगामी काळात ही नाराजी कशा प्रकारे दूर केली जाते हे बघणं महत्वाचं असणार आहे. किरण गोटो, Jai Maharashtra News, नाशिक.